तर अशा टाईपचं हे चिलखत आहे, साडे दहा किलो वजन आहे त्याचं आणि वरती शिरस्त्राण आहे ते साडेतीन किलो वजन आहे. शिरस्त्राण असं आहे की त्याला सुद्धा ते कड्या आहेत, त्या इथपर्यंत तुमच्या खांद्यापर्यंत येतात, त्यामुळे तुमची मान सुरक्षित राहते. आणि वरती डोक्यावर टोपी आहे, त्यामुळे डोक्यावर वार होत नाही, मानेला होत नाही, छातीला होत नाही, म्हणजे तुम्ही कमरेपर्यंत तुम्ही सेफ राहता त्या चिलखतामुळे. अशा टाईपचं चिलखत बनलं. पण चिलखत भेदायचं असेल तर त्याला मला वेगळी वेपन पण आहे. तर असं नाही की चिलखत घालून तर मी काहीच करू शकत नाही, तर मी त्याला मारू शकतो. तर मला त्याच्या वेगळी वेपन्स वापरावं लागतात. आता त्याच्यामध्ये दुसरं असं लावलं की एक दस्ता लावलेला आहे, तुम्ही बघितलं असेल इथं. तर आपण तलवार वापरतो, तलवारीच्या हाताला आपण जेव्हा करतो तर उजव्या हाताला आपल्या काहीच नसतं. जर उजव्या हातात तलवार असेल तर इथं काहीच नसतं, डाव्या हातात आपले ढाल असते, हा भाग आपला मोकळा असतो. म्हणून तिथे जो दस्ता लावलेला आहे मोकळा नुसता, तो इथे घातला की तुमचा हा हात सेफ राहतो, इथे इजा होत नाही, त्याला दस्ता म्हणतात. दुसरी गोष्ट, तिथं ते अशा डब्या लावलेल्या आहेत, बारूददान म्हणतात त्याला, बारूददान. तिथे आपण जी बंदूक लावली त्या बंदुकीची दारू ठेवण्याचं ते भांडं आहे, ते मी तुम्हाला बंदुकीच्या याच्यात सांगतो. त्यानंतर तुमची तिथं वरती कुऱ्हाड लावल्यात, कुऱ्हाड बळी द्यायची प्रथा होती पूर्वी, बळी द्यायची, तर त्यावेळेला त्या कुऱ्हाड वापरल्या जायच्या. आणि समजा आता हत्तीवरनं जर आला एखादा, ती लढाई व्हायची तर हत्तीवरनं, उंटावरनं, घोड्यावरनं अशी यायचे. तर आता हत्तीवरच्या माणसाला मारायचं तर त्याला पाडला पाहिजे ना खाली, तर आपण त्याला मारू शकतो. तो हत्ती पडला तर तो माणूस पडेल, मग हत्तीचा पाय तोडायचा. तर त्यासाठी ते मोठ्या हत्तीचा घोड्याचा असे पाय तोडण्यासाठी तर त्या मोठ्या कुऱ्हाडींचा वापर होत असे. अशा टाईपच्या त्या कुऱ्हाडी. त्याच्यानंतर तुम्ही तलवारींच्या आता चार बोर्ड, चारही तलवारींच्या बोर्डवरती तलवारी ज्या आहेत वेगवेगळ्या आहेत. त्यात काही किरच नावाची तलवार आहे. किरचला आपल्या तलवारी ज्या आहेत बेंड असतात, वाकड्या असतात, त्या वाकड्या बाजूला त्याला धार असते, मागच्या बाजूला पाठ असते. तर किरच नावाचं वेपन आहे, त्याला वाकड्या बाजूला पाठ असते आणि आतल्या बाजूला धार असते, अशा टाईपचं आहे. त्याच्यात धोप नावाची तलवार आहे, जी महाराजांची तलवार होती, भवानी तलवार, जगदंब तलवार, ह्या ज्या तलवार आहेत त्या धोप जातीच्या तलवार, धोप कर्नाटकी धोप म्हणतात त्याला. तर ही तलवार जी होती महाराजांची, ही महाराजांनी तीनशे होन रुपयाला सावंतांकडनं विकत घेतलेली तलवार आहे, ही भवानी तलवार म्हणून म्हणतात. आणि ही तलवार आता भवानी तलवार उदयनराजेंकडे आणि जी जगदंब तलवार आहे ती आपली लंडनला आहे. त्याच्यावरती विशेष असं आहे त्या तलवारीवरती की त्याच्या मुठीवरती हिरे, माणिक, मोती असे जडवलेले आहेत त्याच्यावरती आणि सोन्याचं काम आहे, म्हणून ती महाराजांनी वापरलेली तलवार फार प्रेशियस आहे तलवार, आणि ती आत्ता आपली लंडनला आहे. तर त्या तलवारीचे वैशिष्ट्य, ती घोड्यावरच्या तलवारी आहेत ह्या सगळ्या. त्या सरळ तलवार तुम्ही बघितल्या, ह्या जमिनीवरनं वापरायच्या नाही, ह्या घोड्यावरनं वापरायच्या तलवारी आहेत. तर त्या चार फूट साधारणतः लांब असतात, त्यामुळे माणूस तेवढाच तुमचा लांब राहू शकतो. खाली त्याला मुठीला परत म्हणतात, त्याला वरती एक आवरण आहे की तुमच्या बोटाला आवरण पाहिजे, संरक्षण मिळण्यासाठी त्याला आवरण दिलेलं आहे. मागच्या बाजूला एक गज काढला त्यांनी, त्याला गज किंवा गांजा म्हणतात, की जेणेकरून तुम्ही मागे माणूस आला तर मागच्या बाजूला पण तुम्ही त्याला वार करू शकता, अशासाठी तो गज केलेला आहे आणि एक त्याचा एक बॅलन्स म्हणून ते काढलेलं आहे. तर अशी ही धोप जातीची तलवार. आणि बाकीचे जे आहेत त्या काही तलवारींना मुठींना परच नाही आहे, तर त्या मोगल तलवार आहेत, राजपूत आहेत, त्यावेळेला तशा तलवारी होत्या. आणि आपल्याकडेही तशाच तलवार वापरायच्या, पण नंतर महाराजांनी खास त्याच्यावरती परत बनवून घेतली की जेणेकरून बोटाचं संरक्षण होईल म्हणून. मग त्यानंतर आपल्याकडेही तशा बनायला लागल्या. महाराजांची जी तलवार आहे ती स्पॅनिश तलवार आहे, इंग्लिश तलवार आहे. ती धोप आपल्याकडे ती तल तलवार पूर्वी बनत नव्हती, नंतर पर्शियातनं बनवून यायच्या, नंतर आपल्याकडे त्या बनायला लागल्या तशा तशा टाईपच्या तलवार. अशी ती खास तलवार आहे धोप जातीची. पुढे आहे आपल्याकडे जे खंजीर लावलेत, खंजीर जे तुम्ही चाकूसारखे बघितले, सुऱ्यांसारखे, तर त्याच्यामध्ये चिलानोम, पेशकस, खंजीर, बिचवा अशा टाईपची त्याच्यात नावं लिहिलीत. पण सगळ्याचं काम एकच आहे, सगळ्याचं काम एक. प्रत्येक प्रांतामध्ये कोण बिचवा म्हणतं, कोण खंजीर म्हणतं, कोण चिलानोम म्हणतं, पेशकस म्हणतात, पण काम एकच आहे की ज्याने भुसकून मारायचं. जवळ आला छुपा हत्यार इथे शेल्यामध्ये लावलेलं असतं, पटकन काढायचं, झटापटीची लढाई म्हणजे झटापट म्हणजे जवळ माझ्याकडे आता तलवार आहे पण जवळ आला तर मी तलवार नाही वापरू शकत, बंदूक नाही वापरू शकत. मग आता याला काय करतात तर पटकन सुरा काढायचा, भोसकायचा, छातीत भोसकायचा, पोटात भोसकायचा. प्रत्येकाचे आकार दिलेले, त्या आकारानुसार ते वेपन कुठे वापरायचं. आता काही वाकडे खंजीर आहेत ते जनरली छातीत मारण्यासाठी त्याचा आकार त्यांनी तसा केलेला आहे. तर त्या टाईपचे ते सगळी वेपन्स आहेत. त्याच्यानंतर कट्यार आपल्याकडे जे दिले आहेत, कट्यार, कट्यारीचं पण काम तेच आहे. कट्यारी पण झटापटीच्या लढाईमध्ये भोसकण्यासाठी किंवा समजा तुमची ढाल नसेल तर तुम्ही डिफेन्ससाठी तर ते तुम्ही कट्यार वापरू शकता, आडवी धरून वार अडवू शकता. अशा तुम्ही कट्यार, त्या आता कट्यार तुम्ही लग्नात बघितले असतील, लग्नामध्ये लोक कट्यार धरून उभे राहतात, पण कट्यारीचं काम खरं तर हे याच्यासाठी वापरायचं. त्याला पुढे टोक दिलेलं आहे कट्यारीला. प्रत्येक हत्याराची धार वेगळी असते, सुरीची धार वेगळी, तलवारीची वेगळी, कोयत्याची वेगळी, त्यांनी प्रत्येकाच्या धार वेगळ्या. तसेच कट्यारीला शार्प धार नाही आहे, ते तुम्ही बोट फिरवलं की हात कापेल अशी धार नसते, पण ती फ्रिक्शनने कट होते. जेव्हा तुम्ही टोक पोटामध्ये घालता तेव्हा जेव्हा तुम्ही सरकवत जाता आतमध्ये त्यावेळेला फ्रिक्शनने कट होते. जसं चामडं खाली तुम्ही बघितलं चामडं कट होत नाही, पण तुम्ही जर चांबाला कापताना बघितलं चामडं तर तो फ्रिक्शनने कापत असतो. अशा अशानेच फक्त चामडं कट होतं, तुम्ही असं मारून कधी कट होत नाही. तर तसंच त्या कट्यारीचं आपलं काम चालतं. त्याच्यानंतर आपल्याकडे काही कोयते लावलेले आहेत. आता ग्रामीण भागामध्ये काही गरीब लोक आहेत तर त्यांना वेपन तर पाहिजे, मग ते त्यांच्या पद्धतीचे ते कोयता किंवा कुऱ्हाडी असे बनवून घ्यायचे. त्याच्यात काही आपले हे आहेत नेपाळी लोकांचे कुकरी आहेत. तर आपल्याकडे प्रत्येकजण आपापलेच वेपनमध्ये चालू, काही दांडपट्टे वापरतात, काही तलवार वापरतात. तर अशा प्रत्येकजण, तर तसेच नेपाळी लोक ते कुकरी वापरतात. आपण दांडपट्टा बघितला इथे दांडपट्टा, तर दांडपट्ट्याचे मूठ साधारणतः एक ते दीड फूट म्हणजे कोपरापर्यंत घातल्यानंतर येतो. तुमच्या हाताला संरक्षण होतं दांडपट्ट्यामुळे. दांडपट्टा असं इतकं खतरनाक हत्यार आहे, महाराजांना खूप आवडीचं हत्यार दांडपट्टा. महाराजांनी आपण मराठ्यांनी शोधून काढलेला हत्यार, खूप खतरनाक हत्यार आहे. त्याला दोन्हीकडे धार असते आणि लांबी चार साडेचार फूट लांबी, जर मूठ धरून पाच साडेपाच फूट, जर मी हात समोर उभा करून राहिलो तर दहा तलवार बहादरांना मी एकटा भारी पडू शकतो आणि माझ्याजवळ कोणी येऊ शकत नाही. माझ्यापासून सहा फूट लांबच राहणार, कारण माझ्या दांडपट्ट्याची लांबी आणि माझ्या हाताची लांबी सहा साडेसहा फूट होती. एवढ्या सर्कलमध्ये कोणीही येऊ शकणार नाही. तर इतकं दांडपट्ट्याचं महत्त्वाचं काम आहे आणि त्याला दोन्हीकडे धार असल्यामुळे मूठ त्याची मोठी आहे. आपण तलवार वापरतो फक्त मनगटाने वापरली जाते, पण तलवारीची ताकद इथपासून दंडापासून लावली जाते, या इथपर्यंत त्याची मूठ असते. मी जेव्हा दांडपट्टा वापरणार मी पूर्ण ताकद माझ्या मनगटाची वापरणार त्या मनगटाला. त्यामुळं इतकं खतरनाक हत्यार आहे की मी एखाद्याचं मुंडकं पण काढू शकतो, इतकं जबरदस्त हत्यार आहे ते दांडपट्टा. आणि त्याच्यानंतर आपण जे बघतो तिथे काही कुऱ्हाडींचे प्रकार लागले, ते बळी द्यायच्या कुऱ्हाडी आहेत काही. नंतर दांडपट्टे जे आहेत त्याचे खोबळे काही लागलेत वेगवेगळ्या प्रकारे, प्रांतात बनलेत वेगवेगळ्या, त्यामुळे खोबळे. आणि आता ढाली ज्या आहेत, ढाली चामड्याच्या ढाली असायच्या, त्याच्यामध्ये गेंड्याच्या कातडीची, म्हशीच्या कातडीची, लोखंडी ढाली होत्या, लाकडी ढाली होत्या. आता इथं आपण चामड्याच्या लावल्या, त्याच्यामध्ये काही म्हशीच्या आहेत आणि एक ढाल आहे तिथे ती गेंड्याच्या कातडीची ढाल आहे. तर अशा टाईपच्या आपल्या या ढाली आहेत. पण ढालीवरती चार असे लावलेले लोखंडी चक्रासारखे, त्याला ठोला म्हणतात. ठोला त्याचं काम आहे की वार आला तर तो अडवायचा, तिथं अडवला जातो, तो सटकून अंगावर येत नाही म्हणून तो ठोला लावला. आणि त्याचं दुसरं काम आहे की आतल्या बाजूला त्याला कड्या लावलेल्या असतात, त्या कड्यांना दोन पट्टे लावतात. तो पट्टा असा हातामध्ये घातला तर तुम्ही ढाल पकडण्यासाठी त्याचा उपयोग होतो. चामडं आहे ते असं समोरासमोर कधी कट होत नाही, त्याला कडेने कापावं लागतं. त्यामुळे ढालीचा वापर चामड्याचा बरेचदा केला गेलेला आहे. आणि त्याच्यात अजून एक आपल्याकडे इकडे आहे की गेंड्याच्या कातडीची ढाल. आता एखादा सरदार असेल, राजा असेल, तर त्यांच्या ढालींवरती विशेष असं असतं की ते ते ठोले लावले त्याच्यावर चांदीचं किंवा सोन्याचं काम असतं की ते विशेष घरातली ढाल असते. आता आपल्याकडे जी तिथं तुम्ही बघितली असेल मोठी कुरतडलेली ढाल आहे, ती कुरतडली उंदराने. आता काय आम्हाला लोक जे देतात ना ते आम्हाला खूप म्हणजे त्यांचं रिक्वेस्ट करावं लागते, खूप ते देतच नाहीत. पण आमच्या पण पंजोबांचे आजोबांचे असं करून ते घरात ठेवतात आणि ते माळ्यावर ठेवल्यामुळे ती ढाल उंदराने खाल्ली. इतकी सुंदर वस्तू कुरतडली, ती खराब झाली. तर अशा टाईपची ते चामड्याची ढाल आहे. नंतर पुढे आपण काही अडकीचे बघितलं. अडकीचा हे वेपन नाही आहे, अडकीचा हे वेपन नाही, पण तुमच्यातल्या बऱ्याच जणांना अडकीचाच माहीत नाही, मी त्यासाठी लावलाय. पण त्याच्यामध्ये त्या कारागिरांनी अजून एक वेपन तयार केलं अडकीचं, की त्याचे दोन्ही पाय वर केले की तो अडकीचा तयार होतो आणि पाय खाली आणले की ते वेपन तयार होतं. असं ते तिथं भाल्यासारखं ते दिसणारं जे तो अडकीचा तो वेपन. दुसरी गोष्ट, सांग नावाचं तिथं वेपन लावलं, सांग.
सांग हा भाल्याचा एक प्रकार आहे. त्याला पुढे एकाच लोखंडाचा तो बनलेला आहे, सहा फूट लांब आहे. त्याला पुढे चौकोनी टोक आहे. त्यांनी मी चिलखत भेदू शकतो. चिलखत बाकीच्या यांनी मारतात नाही, पण चिलखत मी त्यांनी भेदू शकतो. जरी मी घालून आलो, जर मी सांगने त्याच्यावरती वार केला तर त्याच्यातनं आरपार जाऊ शकतो. दुसरं अजून एक इथं वेपन लावलं, विटा नावाचं. विटा, विट्याला पण सांग सारखं टोक असतं, पण विटा लांबीला एवढाच असतो. त्याला मागच्या बाजूला काठी लावता येते तुम्हाला. काठीच्या दुसऱ्या टोकाला दोरी बांधायची आणि त्या दोरीचं दुसरं टोक मनगटाला बांधायचं. जर मला मारायचं असेल तर मी ते फेकून मारणार भाला तो किंवा विटा तो फेकून मारला आणि जर समोरच्याला नाही लागला तर तो मी परत ओढून घेऊ शकतो. म्हणून ती दोरी मनगटाला बांधायची. अशा टाईपचं हे विटा नावाचं वेपन आहे. त्याच्या पुढे आपण छोट्या कट्याला.